नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे तीस सप्टेंबरला मानेवाडी कातरखटाव फाटी येथे भव्य दिव्याचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये या मैदानात काही नामांकित नंदींचे पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूर मागच्या गोमाता केसरी मैदानात पळाला, मांडवे मैदानात. त्या मैदानात मित्रांनो आपल्या बकासूरने अतिशय सुंदररित्या पळून गट पास केला होता. पण मित्रांनो, काही कारणास्तव पावसामुळे ते मैदान कॅन्सल झालं. तर मित्रांनो, आता आपला बकासूर उद्याच्या मैदानासाठी या सज्ज झाला आहे. तर आपण पाहूया की आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला उद्या सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. आणि आपला बकासूर मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या एका नवीन चेहऱ्यासोबत पळणार आहे, तो म्हणजे मित्रांनो डायमंड. आता चर्चेत असलेला नंदी डायमंड बरोबर आपल्या बकासूरचा उद्या पायरा असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मथुर पण आपल्याला उद्या पळताना दिसू शकतो. आणि मथुर जर का उद्या पळाला तर मित्रांनो आपल्याला मथुर आणि गोटकरांचा छोटा सर्जा ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा या मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन देखील उद्याला उद्या या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे आणि लखनचा पैरा असणार आहे कॉन्ट्रॅक्ट पीठ चिक्याबरोबर. त्याच्यानंतर चटणी भाकरीचा राजा. मित्रांनो, राजाला मागच्या मैदानात पायाला दुखापत झाल्यामुळे आपल्याला घरणिकेचा राजा फायनलला पळताना नाही दिसला. तर आता आपला राजा पूर्णपणे ठीक झाला आहे आणि उद्या आपला राजाचा पायरा असणार आहे या हिंद केसरी मैदानात बिरजाबरोबर. तर बघूया आपल्या उद्या राजा या मैदानात कसा पळतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा सर्जाचा पैरा असणार आहे मित्रांनो या मैदानात वाटेगावच्या बादल बरोबर. त्यानंतर कळंबीचा शंभू पण आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे आणि शंभूचा पैरा असणार आहे भवानी बरोबर. त्यानंतर त्यानंतर विसापूरकरांचा कार्तिक देखील आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे आणि विसापूरकरांचा कार्तिकचा पैरा असणार आहे गोविंदाबरोबर. त्यानंतर चिमणी आणि रैना ही जोड आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. त्यानंतर शाकीर पठाण यांचा राजा आणि सम्राट हा घरचाच आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर आपल्याला विठ्ठलाचा तेजा आणि पाखऱ्या बावीस अकरा ही जोडी उद्या या हिंद केसरी मैदानात पळताना दिसणार आहे. तर या सर्व नदीने आपण या हिंद केसरी मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.